नमस्कार मित्रांनो, राग दर्शन या मालिकेत आज आपण बिहाग आणि तिलंग या रागांचे तौलनिक अभ्यास करणार आहोत. पहिला बिहाग बघूया. बिहागमध्ये सर्व स्वर शुद्ध असून दोनही म लागतात. तीव्र म हा फक्त प बरोबर लागतो. जाताना म्हणजे आरोहात रे आणि ध हे स्वर वर्ज्य आहेत आणि अवरोहात सर्व स्वर आहेत, म्हणून ह्याची जाती ओढव संपूर्ण आहे. याचा वादी ग आणि संवादी नी आहे. गम ग ही याची ओळख आहे. बघूया. सा ने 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 सा प ने सा ग ग रे सा ने सा ग रे सा सा ग म ग ग म ग प म ग म ग रे सा ने प नि सा ग रे सा ग म प नि ध प म ग म ग ग म प नि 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 सा नि प ध म प ध म ग रे सा सा म प ध म प ग म ग रे सा. असा हा राग आहे. यात बडा ख्याल गायला जातो.
हा सर्वांचा आवडता असा राग आहे. आता आपण तिलंग रागाविषयी माहिती घेऊ. तिलंग हा राग ओढव जातीचा आहे, म्हणजे ज्यात रे आणि ध हे दोन्ही स्वर वर्ज्य आहेत. सागम प निसा सानी पमगसा असे आरोह अवरोह आहेत. जाताना नी शुद्ध आणि येताना नी कोमल लागते. याच्या तार सप्तकात फक्त शुद्ध रे लागतो आणि हा राग उपशास्त्रीय आणि सुगम संगीतासाठी योजण्यात येतो. आता ह्याचे थोडे आलाप बघूया. सा ग सा नि नि प नि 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 सा सा ग म ग सा ग म प नि प म ग ग म प नि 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 सा नि प म प म ग ग म नि प म ग सा ग. वादी ग आणि संवादी नी आहे. ग म प नि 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 सा प नि सा रे नि सा नि प म ग असा तार सप्तकात रे घेतला जातो. तर हा उपशास्त्रीय संगीतासाठी वापरला जातो. यातील एक बंदिश बघूया. यावे स्वामी नारायणा, यावे स्वामी नारायणा, आतुर झाले भक्त दर्शना, आतुर झाले भक्त दर्शना, यावे स्वामी नारायणा, अनुग्रहावे शिष्यगणांना, अनुग्रहावे शिष्यगणांना, गुरुमंत्राची आसमाला, गुरुमंत्राची आस मला, दीक्षा देऊनी भजनी लावा. स्वामी समर्था माले करायावे स्वामी नारायणा. ही झाली तिलंग रागातील बंदिश. आता एक बिहाग रागातील बंदिश बघूया. सा ग म प नि सा नि ध प म ग म ग रे सा. मन बावरा बोले पिया पिया, मन बावरा बोले पिया पिया, कैसा जादू किया लिया मोरा जिया, कैसा जादू किया लिया मोरा जिया, मन बावरा बोले पिया पिया, मन बसिया मोरा कितना है प्यारा, मन बसिया मोरा कितना है प्यारा, जन्म जन्म का साथ हमारा, मन बावरा बोले पिया पिया, मन बावरा, मन बावरा, मन बावरा.